थेट तुमच्यावर आरोप करतायत.
तो माणूस आम्ही हुडकून आणलेला आहे आज.
2 मिनिटं हो, 2 मिनिटं हो, 2 मिनिटं. कधी आणलाय? कधी आणलाय? ठीक आहे, ठीक आहे, 2 मिनिटं.
त्याच्यावर संशय आहे तुमच्या निलंबनाला, यांच्यावर पहिले ऍक्शन झाले पाहिजे. हा माणूस सापडला ना, हे प्रकरण जरा वेगळ्या दिशेने घेऊन चालले.
सांगा तुमचं काय म्हणणं अजून?
संशयित आरोपी यांनी जो सांगितलेला आहे तो पोलीस स्टेशनला आलेला आहे.
आलेला आहे का आणलाय?
नाही नाही, त्याला बोलून आणलेलं आहे. आमचं
2025 उजळलेला आहे. ह्या 6-7 वर्षामध्ये आपल्या डिपार्टमेंटनी केलं काय?
करा, दुसऱ्या अधिकाऱ्याकडे तपास. हा, या आमसभेमध्ये यांच्या ताबडतोब बदलीचा हे तर तयार करा प्रस्ताव.
बदलीचा प्रस्ताव
आणि आता दादा हो, आमच्या समोर दम देत नाही त्यांना तुम्ही. आमचे एवढे कसे बोलायला गेले? आमच्या समोर दम देता का तुम्ही? तुम्ही दादागिरी करता का यांच्यावर? तुम्ही धमकवलं नाही, तुम्ही काय केलं? छाप का त्यांना? ती बाई ना म्हातारी म्हातारी बाई खोटं बोलते बाई, तुमचं नाव घेते ते डायरेक्ट.
केल्यानंतर तेव्हापासून आजपर्यंत अधिकाऱ्यांनी त्याच्यावर तपास केला, निष्पन्न झालेलं नाही. ते कुठं त्यांचं लोकेशन आणखी अद्यापर्यंत काही भेटलं नाही. मग यांची तक्रार आहे यांच्या सुनेच्या विरोधात. ती तक्रार आत्ता मांडली त्यांनी, म्हणजे 5-6 दिवस, 15-20 दिवसाखाली किंवा एक महिन्याखाली. ती मांडण्याचे एक कारण आहे की त्या सुनेने त्या ठिकाणी जागेचा अधिकार मागितला. म्हणजे माझा माझा नवरा मेलेला आहे, मला माझी जागा भेटावी, त्या विहिरीत मला पाण्याचा हिस्सा भेटावा. म्हणून त्यांनी काय केलं की पाण्याचा हिस्सा यांनी नकार दिला.
पुढच्या पोलीस स्टेशनकडे
काय
केस कधी आली? केस फाईल कधी? FIR कधी झाला?
2018ची मिसिंग आहे, 2018ची मिसिंग आहे आणि आता यांची तक्रार आली आहे.
2018चे, बरोबर आहे. एका आजीचा मुलगा म्हणजे त्यांच्यापासून दूर गेलेला आहे, तो मिसिंग आहे, ठीक आहे, हरवलेला आहे. आज 2025 उजळलेला आहे. ह्या 6-7 वर्षामध्ये आपल्या डिपार्टमेंटनी केलं काय?
त्यांच्या मोबाईलचे CDR त्या ठिकाणी त्यांनी ज्या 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 ठिकाणी संशय व्यक्त केला त्या त्या ठिकाणी जाऊन पोलीस आलेले, तो मिसिंग झालेला आहे. याच्या STवर बस स्टँडला चौकड भित्तीपत्रक लावलेले, आपल्याकडे जर मिळून आला तर त्या ठिकाणी तो आम्हाला माहिती द्या म्हणून तो अद्यापर्यंत मिळून आलेला नाही.
मग तो त्यांच्या मिसेसनी त्यांच्याकडे मागणी कशी केली की माझा नवरा वारला आहे आणि जमिनीचा हिस्सा द्या आणि पाणी द्या?
त्यांच्या मिसेसने मागणी केलेली नाही. मिसेस तर वारस आहे ना, ती वारस असल्यामुळे मागणी केली.
नाही नाही, वारस पण वारसा हक्क कधी लागतो?
एक मिनिट. हा,
या केचन इकडे जाय का हो, या केचन इकडे जाय का?
थांबा की, थांबा, एक एक तर होऊ दे ना, एक एक तर होऊ दे.
शांत बसा तुम्ही, या केचन इकडे जाय का?
तुमच्या डिपार्टमेंटला उभे साहेब, त्यांनी पोलीस स्टेशनला आल्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनला का आला, कशाला आला म्हणून तुम्ही धमकावताय. तुमच्यातले कोण अधिकारी आहेत त्याला बोलून घ्या. बघ, कुणी धमकावलं तुम्हाला?
कोणी
कुणी धमकावलं? हा, काय म्हण,
ह्याच्यात वास्तव,
त्यांना माईक सांगा, काय काय म्हणले,
आम्ही कुठं जायचं जावा, कचेरीत जावा, कोर्टात जावा, कुठं जायचं तर जावा. आणि तुम्हाला काय करायचं करा आमच्यावर. तुम्ही आत्महत्या करणार आहे कवा, आता करणार आहे का कवा? पेशंटला बघतो 26 जानेवारीला आम्ही दखल घेतो म्हणून.
काय उभे साहेब?
ह्याच्यात वास्तव आहे का? हे सांगताय ते खरं आहे का?
हे वास्तव नाही, हे वास्तव नाही. आणि
मग वास्तव काय आहे, वास्तव काय आहे ते सांगा.
वास्तव तपास
साहेब ऐका, गंभीर गंभीर विषय आहे तो.
हे वास्तव नाही तर वास्तव काय आहे ते सांगा. चार आमदार बसले तुमचं ऐकायला,
हो,
तुम्ही त्यांनी तुमच्या ऐका हो, एक मिनिट ऐका ऐका, ते थेट तुमच्यावर आरोप करतायत.
दादा
तो माणूस आम्ही हुडकून आणलेला आहे आज.
2 मिनिटं हो, 2 मिनिटं हो, 2 मिनिटं.
तुम्ही आणलाय.
कधी आणलाय, कधी आणलाय? ठीक आहे, ठीक आहे, 2 मिनिटं बोला साहेब.
त्याच्यावर संशय आहे ना तुमचा?
उदगीरला तो बेल्लारे सध्या पोलीस स्टेशनला आहे, त्याचा आम्ही स्टेटमेंट घेतलेला आहे.
हा
आणि यांचे जे नातेवाईक आहे यांनाही बोलले, यांचं म्हणणं आहे की बेल्लारे आहे,
साहेब, माझा प्रश्नच उलटा आहे. त्यांचं म्हणणं आहे की पोलीस स्टेशनला आल्यावर आम्हाला धमकावलं, त्याचं उत्तर द्या. ते नको, हे नंतर बोलू.
कुणी धमकवलेलं नाही,
ते काय ते सांगतात ना समोर, समोर सांगतात ना.
धमकावलं नाही म्हणजे काय?
एक मिनिट हो,
दादा दादा बाप गंभीर आहे, ठराव घ्यायचं नावाचा
कोणी धमकवलेलं नाही,
अहो ते धमकावलं सांगतात ना.
नाही. तुम्ही दादागिरी करता का याच्यावर? तुम्ही धमकावलं नाही, तुम्ही काय केलं? छाप का त्यांना? ती बाईला म्हातारी म्हातारी बाई खोटं बोलते बाय, तुमचं नाव घेते ते डायरेक्ट.
अहो
अहो तुमचं नाव घेते तोंडावर, तुम्ही काय करताय?
बाब गंभीर आहे, बाब गंभीर आहे दादा.
हो हे घ्या ठरावामध्ये घ्यायचं.
अध्यक्ष, ह्याचा निर्णय काय तर होणं गरजेचं आहे.
दादा दादा साहेब, निलंबन नाही, यांच्यावर पहिले ऍक्शन झाले पाहिजे.
घ्या
हा माणूस सापडला ना, हे प्रकरण जरा वेगळ्या दिशेने घेऊन चाललंय. तुम्हाला तुमच्या मनासारखं नाही काम करता येणार इथं. हा बाईचा लेख गेलेला आहे, संशयित आरोपी आणलेला आहे.
दादा, निर्णय घ्या.
दादा संशयित आरोपी उदगीरवरून आणलेला आहे. आपण 4 आमदार असताना हे सांगत नाही.
तुम्ही साहेब आता पण अजून स्पष्ट सांगा.
हे वेगळ्या भूमिकेत आहेत, लक्षात ठेवा.
हे 2 मिनिटं, हो 2 मिनिटं थांबा. तुम्ही आता स्पष्ट सांगा तुमचं काय म्हणणं अजून.
संशयित आरोपी यांनी जो सांगितलेला आहे तो पोलीस स्टेशनला आलेला आहे.
आलेला आहे का आणलाय?
नाही नाही, त्याला बोलून घेतलेले आमचा एक PSI त्याच्यासाठी खास लावलेला आहे, PSI त्या ठिकाणी लावलेला आहे. तो एक मिनिट,
बर, थांबा थांबा, त्यांचं म्हणणं ऐकू.
2 मिनिट, 2 मिनिट त्यांचं बोलू द्या.
एक मिनिट, एक मिनिट. मी आता बसलो होतो, एवढ्यात मला PSI राऊतचा फोन आला, त्यांच्याकडे तपास दिला आहे की तो संबंधित जो आहे तो इसम या ठिकाणी आलेला आहे. मी त्याचं स्टेटमेंट घेतलेलं आहे. एक मिनिट, मी त्याचं स्टेटमेंट घेतलेलं आहे.
हा,
जर त्या स्टेटमेंटमध्ये जर यांनी खून केलेला आहे असं निष्पन्न झालं तरच गुन्हा दाखल करता येणार नाही.
कुणी कुणी फोन केलाय?
नाहीतर त्या संबंधितांनी यांचं म्हणणं आहे की त्यांनी खून बी केल्याची धमकी दिली, मी त्याचा खून केला आहे.
आता आमचा साधा प्रश्न आहे साहेब, तुम्ही मगाशी सांगितलं 15 दिवसापूर्वी यांची अशी तक्रार आली की असं असं यांच्यावर संशय आहे.
हो,
आता आज आमसभा आहे आणि आता तुमच्याकडे ते विषय आलाय. आमचं म्हणणं काय आहे, मागच्या 15 दिवसात तुम्ही काय केलं मग?
माझ्याकडे सगळी कागदपत्र आहेत, ज्याचे ज्याचे आहेत त्याची स्टेटमेंट घेतली. ते स्टेटमेंट घेतल्यानंतर मी सर सर सर
साहेब, त्या मावशी गंभीर आरोप करतायत तुमच्यावर.
सर मी त्या ठिकाणी टीम पाठवली. टीम पाठवल्यानंतर तिथे जाऊन तपास करणार आहे.
दादा दादा, हो दादा, हो दादा,
2 दिवसाखाली. सर
दोन बोलू
थांबा थांबा थांबा.
2 मिनिट.
दादा, एक
द्या त्यांना.
हुंबे साहेब, हुंबे साहेब,
डॉक्टर डॉक्टर दादा, हो दादा, SP ला सांगून तपास काढा ताबडतोब यांच्याकडनं. तपास काढा, दुसऱ्या अधिकाऱ्याकडे तपास. हा, या आमसभेमध्ये यांच्या ताबडतोब बदलीचा हे तर तयार करा प्रस्ताव.
बदलीचा प्रस्ताव.
आणि आता दादा आमसभा झाले झाले SP ला आपण चौघही बोलू, तपास काढा ताबडतोब आजच्या यांच्याकडनं.
साहेब काय हो?
जे सर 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 याच्यामध्ये जे आहे ते कायदेशीर कारवाई करता येईल.
ए बाबा 2 मिनिटं थांब ना बाबा.
त्या प्रेताचा, ते मेलेल्या माणसाचा आपल्याला म्हणजे बॉडीच भेटत नाही.
अहो साहेब, तपास तुम्ही करणार आहे, कोण हुडकणार आहे?
नाही, तपास चालू आहे तो.
नाही नाही, हुंबे साहेब, हुंबे साहेब, ते ते सांगतायत की तो जो आरोपी आहे ह्यांनी हुडकून आणला.
साहेब
तुमचं तुम्ही आता सांगताय की तुमच्या PSI.
आम्हाला म्हणते की तुम्ही दाखवा, दाखवा तुम्ही.
सर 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 आरोपी हुडकून एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
हो तुम्ही दम देऊ नका आमच्या समोर. हो, आमच्या समोर दम देत नाही त्यांना तुम्ही. आमचे एवढे कसे बोलायला गेले? आमच्या समोर दम देता का तुम्ही? तुम्हाला बोलू द्या म्हणजे तुम्हाला कोणी अडवलं का?
आम्हाला बोला, तुम्ही त्यांना बोलणार, आम्हाला बोला, आम्हाला उत्तर द्या.
हो, आमदारासमोर दम देता का त्यांना?
तुमचं काम आहे लोकप्रतिनिधीला उत्तर देणं. हा, द्या उत्तर, द्या उत्तर द्या.
वेळ घालवू नका. अजून भरपूर विषय आहेत. आपल्याला यांचं काय करायचं ते करून टाकू.
नाही नाही, याचा आमसभेमध्ये बदलीचा प्रोसिडिंग मध्ये घ्या. हे कोण प्रोसिडिंग घेत आहे?
दुसऱ्याकडे द्या.
कोण आहे? हा, या प्रोसिडिंग मध्ये उल्लेख करा. यांच्या ताबडतोब आमसभा, ताबडतोब बदलीचा प्रस्ताव तयार करा. आणि दादा, आमसभा सगळं सगळं एसपीला सांगा, यांची ताबडतोब तपास अधिकारी म्हणून काढून दुसरीकडे तपास द्या ताबडतोब. यांच्या मनामध्ये काय बोला दादा, पुढचा पट्टा विषय घ्या.
हा, बोला.
हो, बसा तुम्ही आता.
हा, बोला बोला.
तहसीलदार साहेबांनी आम्हाला.